कल्पना, हात दे, हातात हात दे. किती वर्षांनी बघितलं कल्पना तुला, वर्षांनी बघितलं, खूपच वर्षांनी बघितलं.
काय ना आता त्याला बघ
यो अजून त्याचाच आहे की रे?
आम्ही मोठे नाही होत.
हो, असा तसा होता, असा तसा असा मोठा जातच नाही झाला.
आम्ही तुमच्यासारखी लहानच. काय म्हणतो कल्पना, बरी?
कधी आले? काल येला ते.
मी काल
हे
हा.
काकी बस.
हा?
छोटी छोटी
छोटी छोटी एकला यायला.
एकला येला. छोटी छोटी लाग,
सुनीता नाही आली?
होय,
छोटी छोटी
सुनीता नाही
आली आली रामनगरला.
लाग त्याची मोठी मोठी झाली.
आली आहे. रामनगर पर्यंत पोहोचली. सगळ्या जणी भेटल्या, मला बरं वाटलं एकदम.
येऊ लागली लागेल.
नाही, या टायमाला सगळी जण भेटली. हा.
कल्पनाला खूप वर्षानंतर बघितलं मी. जसं गौरीला बघितलं ना खूप वर्षानंतर, तसं कल्पनाला मी खूप वर्षांनी
ते वेल आहे. असं तेल
येईल गौरी
बघितलं.
आहे असं असं.
येला येला.
पुष्पा तर भेटते
त्याका धाडू ना मग या सगळी चला एका ठेवून घे.
हा, आरामात मग.
हा, ये ये अशी होता सगळे.
नाहीतर आज धुवायची असली ती.
हो.
ना. सेम चेहरा आईचा, आजीचा तुझ्या, म्हणजे आईचा.
हो हो.
मावशीच दिसत होती अशी तर मला माहित आहे ना. हो ना.
हे अशी पटतात, हे कोणी झाले करेक्ट हे काढून.
ते तिकडचं आहे.
हा,
पाच वर्ष झाली म्हणजे बात.
असंच पडलंय.
गव्हर्नमेंटपासून पैसे येऊ जाय ना तोपर्यंत.
हा, तसंच राहील.
हा, तसंच भाड्याचे घरांचे हवा ना.
मीनाचा नेट असेल तर चालेल, चालत असणार बघ.
त्याला करूक जाणार ताप आणि सर्दी.
कशासाठी पाहिजे?
नाही चालू.
बंदरी हात पाया पडायचं, हात पाया पडायचं.
आराम बाय.
एकदम आराम.
येऊ लागे गोयाक.
या लोकांना मी सांगितले नाही, माझी कंबर कंबर चालायला होत नाही, म्हणून या लोकांना सांगितले तुम्ही बाबा सगळे फिरून घ्या.
आणि काय तर बस अजून. हा.
तोपर्यंत गजाकडे होती आम्ही इकडे.
आ? हो.
ही लोक सगळे फिरून आले.
सगळ्या मेमरीज सेव्ह. लहानपणीच्या असत्या तर आज मजा केली असती आपण.
हो,
बघून बघून जरा हसलो असतो. आठवणी एकदम सेव्ह करून ठेवणार मी.
हो.
मोठे होणार. बघा तुम्ही काय काय मजा करत होतात तुम्ही, फुल धम्माल करत होतात तुम्ही एकदम.
तुमच्या मुलं मजा करत होतो. तुम्ही फोनातच राहत होता.
येस, एकदम ह्याच्यात एकदम फुल टू धम्माल. सगळ्या लक्षात ठेवायच्या. हातेला शिव्या घातल्या तरी चालतील,
मन नंतर मोठे झाले दाखवायचं त्यांना, लगीन करून घेतलं, बघ असे होते तुम्ही.
मोठं झालं की दाखवायचं. आणि मग तेव्हा यांच्या मुलांना ते सांगणार, अरे बघा रे, फिरा रे जरा इकडे तिकडे.
सांगायचं. तेव्हाची मुलं फिरणारच नाहीत, बाहेरच पडणार नाहीत.
मग असं.
म्हटलं ना विकते पहते. म्याव म्याव म्याव. हम तो ये समझे थे जुबानी. मन्नी माऊ मन्नी माऊ काय करते सोनी माझी, काय करते ग काय. असे बस बस असे बस असे बस ग बस बस हा. ओ आ आ म्याव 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 म्याव. मस्त आहे शेपटी.
हम्म.
काय आहे? काय माझ्या हातात काय आहे?
खायला मागतय ते.
हम्म.
राजेश खन्ना.
उधर से निकाल, उधर से निकाल.
ऐसा क्या?
अंगायो.
सर देवानंद से राजेश खन्ना, मतलब राजेश खन्ना गया तो भी इधर दूसरा राजेश खन्ना तैयार है.
राजेश खन्ना. है है.
ऐसा.
दूसरा राजेश खन्ना तैयार है.
जय माता की.
जय माता की. हात लाव रे, मोबाईल बाजूला ठेव, हात लाव तिला.
बस रे बस. बस चालते. हे पळते मग.
चालली. मेरे को कुछ दिया नहीं इन लोग ने.
आमच्या उलयना ते सगळ्या उलयता त्यांच्या घरातल्या.
बजरंग बली की. आया बापा बापा,
कुठे नाही तसं.
आया आया.
हात कापून घेशील हा.
काय रे, दाखव को- तोडून. फोडलेली मी फोडू शकते ना?
हम्म.
मध्ये बरं फोडलेली एक अर्धीवाली असत ना?
हा.
हात घेशील मध्ये, नखरे करू नकोस.
आ
त्यांना सांगोला
क्या इजी है रे, एकदम इजी है रे. खाली ये अक्खा वाला देखती हूँ अभी लेके.
इथे धरायचं, इथे धरायचं असं करून.
बाबा ताकद लागते ना रे. अख्खी वाली मी फोडून ना बघणार असं ना.
बट.
अजून
अशी दोन तुकडे होणार, बाजूला पडणार.
असं असं दाखवता दाखवता अशी असं करून असं करायचं.
दाखव इथे. असं.
हा.
कसं कट करतं दाखव. कटाकट कटाकट कटाकट. ए चलो जंगल में जल्दी चला, लवकर लवकर.